आज दिनांक तेवीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा हिंगोली येथे तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या जयंतीनिमित्त महाबुद्ध वंदना अभिवादन कार्यक्रम व भव्य बुद्धमूर्ती मिरवणूक या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रथम पंचशील ध्वजाचे ध्वजारोहण भिक्खू पयारत्न थैरो नांदेड यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती हिंगोली समाजभूषण तथा सरचिटणीस महाराष्ट्र प्रदेश आर पी आय यांच्या हस्ते निळ्या ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. बुद्धमूर्तीची शहरातून मिरवणूक काढून मिलिंद कॉलनी हिंगोली येथे बुद्धमूर्तीची स्थापना करण्यात आली. यावेळी समाजभूषण मधुकर मांजरमकर, संयोजक प्रकाश इंगोले, निवृत्ती सरकटे, मिलिंद कॉलनी पदाधिकारी, पूज्य भिक्खू संघ व शहरातील बौद्ध उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. Arun Dipke, T V seven, Hingoli.
वन्देऽहं धम्मञ्च द्विविधं वरं धम्मेय कलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। यं किञ्चि रतनं लोके।
शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि।
श्रद्धा संपन्न उपासक उपासिकांनी सुंदर अशा संबुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा।
Sambuddhassa. Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddha.
Colony आणि परिसरातील सर्वच तमाम उपासक उपासिका.
भगवान गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे अडुसष्टव्या वैशाखी पौर्णिमा जयंतीनिमित्त महाबुद्धवंदना अभिवादन कार्यक्रम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता व पुतळ्याच्या समोर भव्य बुद्ध मूर्तीची मिरवणूक काढण्यात आली आणि ती मिरवणूक शहरामधून जाऊन मूर्तीची स्थापना मिलिंद कॉलनीमध्ये होणार आहे.